नमस्कार, my name is Anvi. नमस्कार, my name is Yashasvi. नमस्कार, my name is Devasri.
नमस्कार, my name is Ahil.
नमस्कार, my name is Bull.
नमस्कार, मी प्रणव. नमस्कार, my name is Gunjit.
आज आपल्या शाळेत पाहुणे आलेले, आपण त्यांचे इंटरव्ह्यू घेणार आहोत. सर, तुमचे पूर्ण नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव विलास रामचंद्र राठोड.
सर, तुम्ही कुठे राहता?
मी सध्या अमरावतीला साईनगर येथे राहतो.
सर, तुम्ही तुमचं शिक्षण किती आहे?
माझं शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे.
सर, तुम्ही काय काम करता?
मी या जिल्हा परिषद शाळेच्या पर्यवेक्षक अधिकारी म्हणून काम करतो.
सर, तुम्हाला
तुम सर, तुम्हाला काय आवडते?
काय म्हटलं?
सर सर तुम्हाला काय आवडते?
हां, मला काय आवडते? मला लहान मुलासोबत आहे ना बोलणं खूप आवडतं. तसेच आहे ना शिक्षणाच्या बाबतीत ज्या घडामोडी घडतात त्या घडामोडीमध्ये सहभाग घेणं हे खूप मला खूप आवडते. तसं मला लहानपणी चित्रकलेचा पण श्रेय होता. चित्र काढणं हे पण मला खूप आवडते.
Thank you.
Sir, तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
हां,
सर, तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
आणखी?
शाळा कशी वाटली?
हां, तुमची शाळा खूप सुंदर शाळा आहे आणि वि विशेष म्हणजे वर्ग पहिलीचे मुलं आहे ना, तुम्ही माझी इंटरव्ह्यू घेत आहे ना, खूप छान मुलं आहे आहे ना. का वय पहिलीच्या मुलांना असं बोलता येते का? खूप मुलं घाबरतात, पण तुम्ही न घाबरता मला प्रश्न विचारत आहे, म्हणजे खूप मुलं चांगले आहे, शाळा पण खूप चांगली आहे. आणि ते तुमचे पहिलीचे मुलं आहे, मुलं आणि मुली आहे ना. आणि काय करतात, कोणते अधिकारी आले तर घाबरतात, घाबरतात की नाही? पण तुम्ही घाबरत नाही आहे. तर शाळा खूप चांगली आहे, तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगला आहे, आहे ना, खूप छान पोर आहे.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
यशस्वी होण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, आहे ना? यशस्वी जर व्हायचं असेल तर काय करावं लागलं आपल्याला? मोठं होण्यासाठी, आपल्याला चांगलं जीवन जगण्यासाठी आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून आपण शाळेत आलं पाहिजे. काय केलं पाहिजे? रोज शाळेत आलं पाहिजे.
शाळेत
शाळेत सरांनी सांगितलेला अभ्यास आपण रोज केलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे? स्वप्न मोठं पाहिलं पाहिजे. जीवनात काय व्हायचं आपल्याला? खूप मोठं व्हायचं आहे. काय व्हायचं आहे?
खूप मोठं.
मोठं व्हायचं आहे की नाही?
हो.
साहेब व्हायचं आहे, आहे ना? तुम्हाला मोठं आहे ना अधिकारी व्हायचं असेल किंवा आदर्श नागरिक व्हायसाठी ज्या ज्या गोष्टी असतात ते सगळं आपण केलं पाहिजे. आणि तुम्हाला माहीत आहे या वयातच ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, आहे की नाही? चांगल्या सवयी लावायच्या, चांगल्या सवयी लावायच्या आहे ना. आणि रोज शाळेत यायचं, शाळेसाठी शाळेबद्दल काय असलं पाहिजे आपल्याला? आवड असली पाहिजे. आवड असताना ह्या गोष्टी करायच्या आपल्याला ना. आणि मोठमोठं स्वप्न पाहायचं. जसं तुमचे सर आहे, शाळा शिकली नसते तर मोठे झाले असते का? नाही. मग आपल्याला कशानं म्हणजे मोठं कोण करते आपल्याला?
सरपेक्षा शिक्षण आहे ना, अभ्यास आपण केलं पाहिजे आहे ना. रोज मोठा अभ्यास, रोज अभ्यास करायचं, रोज शाळेत यायचं आहे ना. आणि सरांनी सांगितलेलं ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि यशस्वीसाठी ह्या मेहनत आणि चिकाटी रोज करायचं आहे ना. आता तुम्ही लहान आहात आहे की नाही, पण तुम्हाला हे समजतं की नाही की पहिलेचा जो अभ्यासक्रम आहे आपण केलं पाहिजे, सरनं सांगितलेलं होमवर्क आपण केलं पाहिजे, ते नेहमी करायचं आहे की नाही. सगळ्या मुलांना शुभेच्छा, खूप छान पोरं आहे आहे ना. आणि काय करायचं, प्रत्येकाने आता स्वप्न ठेवायचं की मला काय व्हायचं आहे. आम्ही लहानपणी असतो की नाही, आम्हाला ठरलं होतं की चला आमच्या सरांना म्हटलं पाहून आम्हाला वाटायचं की आम्ही सर झालं पाहिजे. पोलिसाकडे पाहून काय वाटलं पाहिजे, आम्ही वाटलं होतं पोलीस व्हायला पाहिजे आहे की नाही. मोठे साहेब आले तहसीलदार, तर तसं वाटायचं की आपण तहसीलदार झालं पाहिजे, असं वाटते ना आपल्याला. तसं आपण सुद्धा स्वप्न पाहिलं पाहिजे. गुड
आज आपल्या शा thank you sir, तुम्ही आमचा इंटरव्ह्यू गेला त्याबद्दल thank you.
गुड गुड सगळ्यांना खूप खूप छान. तु तुम्हाला पण thank you. सगळं तुम्ही चांगलं बोलले आहे ना, तुम्हाला पण चांगलं बोलता येते आहे ना, म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यू घेता येते, म्हणजे मुलं चांगले आहे ना, अभ्यासात हुशार आहे आहे की नाही.
हो.
पण एकच आहे का आपलं सगळ्यांनी चांगला अभ्यास करायचं. आणि तुम्हाला माहीत आहे चौथीची परीक्षा, चौथी पाचवीला परीक्षा असते, कोणती माहीत आहे का तुम्हाला? ऐकलं का चौथी पाचवीला परीक्षा असते? स्कॉलरशिपची परीक्षेची तयारी आतापासूनच करायची, आतापासूनच करायची. म्हणजे कसं असते, आतापासून तयारी असली तर आपल्याला चौथी पाचवीला काही कठीण जात नाही.
नाही.
तुम्हाला मोठं व्हायचं आहे ना, चांगला शाळा शिकायचं आहे ना, आपल्या गावाच्या बाहेर जायचं की आपल्या शाळेत शिकायचं आहे?
शाळेत.
शाळेत शिकायचं, सातवीनंतर बाहेर जायचं आहे चांगल्या शाळेमध्ये, मग अभ्यास करायचं. Good good. तुम्हाला पण सगळ्यांना thank you, thank you. चला.